राम राम शेतकरी मित्रांनो, काल आपला मक्का काढणी झालेला आहे. तर आपण जे ट्रॅक्टर आणलेलं होतं मालवाहतूकसाठी, ते ते आपल्याला ह्या त्या टायरांच्या जो रे हे हे थोडं खाली असलं तरी बी खोल गेलेलं आहे. आपण तरी स्पष्ट दिसतंय खोल गेलेलं आहे असं, तरी आपण इथे करू शकतो. म्हणजे जे ट्रॅक्टराचे वजन पडलेलं आहे त्यांना दाबलं गेलं नाही. आता हे दाखवण्याचा उद्देश एक की बुवा वजन नसलं ट्रॅक्टराचं, पस्तीस <coughs> क्विंटल माल म्हणजे पस्तीस क्विंटल ऑलरेडी ट्रॅक्टरचे वजन आहे, तरी चाऱ्या पडून गेलेल्या आहेत टायरांच्या. आणि त्यानंतर आपण आता जो मक्का काढला ते वजन आलं होतं आपलं त्र्याण्णव पॉईंट म्हणजे चौऱ्याण्णव क्विंटल. तर त्याच्यामुळे आपलं चांगलंच खोल घुसलेलं होतं. आता तुम्ही बघू शकताय चांगलं दाबलं गेलेलं आहे ते. आता साहजिकच म्हणतो माणूस की दाबलं गेल्यावर आता इथे कोरलं जाणार नाही, पण आता बघा आपण आता कोरून बघतो. आपण नैसर्गिक शेती आहे त्यामुळे बघा करू शकतोय डायरेक्ट. म्हणजे जे ट्रॅक्टराचं प्रेशर वजन पडलेलं आहे ते नैसर्गिक शेतीला मध्ये सहन करण्याची कॅपॅसिटी आहे. याचा अर्थ हेच कधी आपण रासायनिक वापर केलेला असता ते पूर्ण घट्ट झालेलं असतं, हे यावरून कळतंय. आता कुठेही आपण कसंही करू शकतोय. आता जसं आपण इथे करू शकतोय तसंच इथेही बघा, हे आपलं मक्कांचे हे इथे मात्र मुळ्या असल्यामुळे आपण करू बी शकत नाही ते, कारण या जो मुळ्या असतात इथं पूर्ण फिटिंग झालेली असते. बघा किती सूक्ष्म नळ्या मुळ्या आहेत त्या, पूर्ण बारीक बारीक, आणि होल पण बघा त्याच्यात गांडुळांचे. हे फक्त नैसर्गिक शेतीमध्ये होऊ शकतं. आता इथं हे बघा, हे भर उन्हाळा आहे, इतकं दाब असला तरी सुद्धा कोरायला सोपं जात आहे. विशेष म्हणजे खाली जो काळी कचरा असतो हा पूर्ण कुजलेला असतो. हे आपलं एस कल्चर आणि त्यापासून ज्या बनवलेल्या निविष्ठा असतात त्यांची कमाल आहे.